काही
गाईस आमचे आप्पा आता तुमच्या समोर आम्ही दाखवणार आहे आमचे आप्पा.
ते
अरे मेला
आप्पा नाव काय रे? संजू आप्पा लव कर बाल्या.
लवकर वाल्या ठीक रे.
मित्रांनो, आमच्या गावचे फेमस आप्पा आहे, खूप कॉमेडी आहे मित्रांनो. हा व्हिडिओ आम्ही यासाठी काढता की आम्हाला उद्या जर आम्ही म्हातारा झालो आणि आमच्या मनात जर काही दुःख असेल मित्रांनो, दिमागात काही दुःख असेल तर आम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल, कारण आमचे आप्पा आहेच तेवढे कॉमेडी मित्रांनो. आमच्या आता तुम्हाला आप्पा दाखवणार आहे. हे पहा मित्रांनो, आमचे आप्पा
काय मी याची काय करू, तर त्याला केलं असतं. आईचा काप हो नाही का?
ओ बसा बसा ओ बसा.
चालले, आप्पा आप्पा चालले, पण आप्पाला आम्ही बोलणार आहे व्हिडिओ मध्ये आमचे.
आपा चाललेले आहे, आपाला काम आहे.
आप्पा टाटा टाटा करा आप्पा.
टाटा करा.
हा
हे पहा, आता दोन हजार तारीख सांग तुम्हाला मी, जर आम्ही आता सध्या दोन हजार पंचवीस चालू आहे, जर आम्ही दोन हजार पंचेचाळीस मध्ये हा व्हिडिओ पाहिला तर यार किती मोठ्या मेमरीज आम्ही घेऊन जाणार. दोन हजार पंचेचाळीस मध्ये जर आपण व्हिडिओ पाहिला तर आधी अंशू लेकराचं लग्न होऊन जाईल मित्रांनो. याच्या एवढे तरी लेकरं लेकरं राहणार,
आता आपली तरी गॅरंटी आहे का आपण मरून जाईन तो पण.
पण जिवंत राहिलो नाही तर
ये ये यायचा जमाना राहील तो.
यायचा जमाना राहणार.
त्या काळात आपण आप्पाले पाहणार.
मग सध्या आजची तारीख आहे दोन हजार पंचवीस डिसेंबर, एकवीस डिसेंबर. या वेळेस आयफोन सिक्स्टीन निघाला होता आणि आयफोन सिक्स्टीन मध्ये आपण रेकॉर्ड करतोय. तू किती वर्षाचा रे?
तेरा चौदा.
चौदा.
फोर्टी.
अरे
हो.
मी एकोणवीस.
एकोणवीस. तू रे?
Twenty five.
पच्चीस.
सतरा.
आणि मी सत्तावीस. मित्रांनो, या झाडाला आज एवढ्या पपाया आहेत तर दोन हजार पंचवीस मध्ये किती पपाया राहणार याला.
अब तो लग्न करावं लागते ना. झाडही नाही वाचणार.
भेटूया, धन्यवाद गाईज. सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, धन्यवाद.
मेमरी भारी ना हो मोबाईल.
ही नेमरी भरू नको तू.
माही नाही भरत ना, माही नाही भरत.
तुझी नेमरी जर भरली आणि हे काय होय? हे- हे- हे. त्याला काही लावत ना पाय रे झालं ते.
मुरुवाला मुरू.
सांगा बरं ते इथे आ- अमरावतीत निघालो का ते पोल्युशनच्या ना
मोठा झाला ना आप्पा तो, मोठा झाला ना ते.
हा नाही पण तसं नाही. हं, लग्न झालं ना मान्य आहे, पण तसं नाही ना.
वा.
एक गोष्ट आहे थोडीशी आहे ना.
काय काय लोक सांगा, तुम्ही सांगा बरं आता.
तू एक काम करत जाय, ती बॉटल आहे.
हा. कोणती?
तू शर्माजी आहे आपल्या बापडाचा घरचा माणूस आहे आपल्या, म्हणजे तुझ्या घरचा माझ्या घरचाच आहे.
हा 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 हा
त्याला विचार, हे म्हणा माझ्या सोबत निघाला पाहिजे म्हणा.
हा हा.
हे गाटा नाही पाहिजे. हे हे गाटा कसं गाटा
गाठा राजमध्ये
फुलत नाही ते वेळेवर.
गाटा भारी आहे ते.
अरे बापरे, गाठा.
गाटा रे भारी आहे ते गाटा.
गाठा ते
अबे तू माझ्या त्या नानाक पाटला का होई होशील. तू काय करतो माहिती आहे का? याला खाजवतो खाजव असं अधिक काढतो.
हा.
मी काळात पडत नाही, जसा तसं होतो.
मग झालं म्हणजे काय काटा पडून देत नाही.
मग जात नाही कधी.
नाही पडत ना हो.
पडणेच आहे अक्का जाणार आहे ते.
मग कधी जात नाही ते. नाही का?
म्हणून म्हटलं तुला ऐक आली थोडंसं शांत होतं घे.
हम्म.
शुद्ध मराठी आहे, ऐकत जा.
हम्म.
कोण्याही गोष्टीला माफ आहे. मेला तो आता शिवता शिवता.
मेला तो आता, लंबा गेला.
हा.
हो का? बोलले समजून त्याला काही असं नाही काय करू मी आता किती झपाट्या भरले ते कट्टे.
हो.
सोपं आहे का मी
सोपं नाही.
तुमच्या सोबत आहे ना आपण.
भातच भरले ना, आता राहिले किती दहा कसा.
फोर्स.
अरे I miss four
four.
I miss post.
Force.
force कोण्या गोष्टीचा आहे ताकद आपली?
ताकद.
व्हिडिओ काढायला का माणूस बोलत नाही पण चांगला आहे का नाही?
हा?
व्हिडिओ काढल्यावर माणूस लक्ष व्हिडिओच्या इकडेच राहतले का? मग अशी मस्त बोलतो आप्पाजी नॅचरली.
म्हणजे काय झालं काय?
नाही सांगणार मी मोबाईल लावल्यावर बोलत नाही म्हटलं माणूस चांगला एकदम. आपलं लक्ष मोकळ्याने बोलत नाही ना आपण.
मोकळा म्हणजे मोकळा मोकळा म्हणजे बोलत नाही, मोकळा बोलत नाही. पहिले तसं मोकळे बोलत तुम्ही.
हा आता मी पाच मिनिटात कशी मोकळे बोला तुम्ही.
हो असं काय काय
मोकळा असं आहे ना, मोबाईल लावला मोकळ्या बोलत नाही माणूस.
नाही, हेही बरोबर आहे. म्हणजे कसं आहे देवा, तू सांगायला पुरत नाही. अरे बच्ची मराठी कोणत्याही गोष्टीला माप आहे.
बच्ची फाट.
कसं आहे, ध्यान असं करायचं, शिक्षण पहिले पूर्ण, शिक्षण पहिले पूर्ण, त्याच्यातून माहे मायभूमी दिमाग खेळायला लागते.
पूर्ण.
कसा सोपं नाही. मी लस खेळला भाऊ दिमागानं.
ऐकून.
गोष्ट ऐकत जा. तू हा काय म्हणतो सकाळी काय बोलला तू माहिती आहे का? हात पाय दुखते, पाय दुखते, त्यांना जमत ना.
हो ना.
मग कसं तसं नाही ना.
मग पायाला मुंगेल ना आता.
हे मुंगी आली तर त्याला आयडिया आहे ना, थुक थोडं थुका लावून तोंडाचा त्या नकाले तेवढं समजत नाही काय?
काय आयडिया?
ओय ओय ओय.
काय कोणाला सांगा नाही.
आयडिया.
अरे बापरे,
आयडिया.
सोपं आहे का काम?
तू काय काय तू बस रे फोल्डिंग बस इथं, तिला बस आपा इथं.
हा काही लावत असते का?
अरे देवा, तुला समजत काऊन नाही मग
मी काही बस.
ये रे तू बस, तू ये इकडे.
मी काय सांगू?
अंशू बस इथं. आपे मेमरी कॅप्चर झाल्या पाहिजे. आप्पा आप्पा सध्या मी आता व्हिडिओ काढला, हा हा व्हिडिओ तुम्हाला
अरे
तुम्हाला पन्नास पन्नास वर्षा अगोदर नंतर
मरता मरत्या क्षणी तुम्हाला पाहता येईल पन्नास वर्षानंतरही.
तू गोष्ट ऐकत जा सांगतो.
गोटा आहे का याला समजत नाही ना. हा
फोर्स.
आता बाय काय म्हटलं, I am is force.
आम्हीच
Force करायचा
हा हा.
बस रे इथं.
कोण्याही गोष्टी फोर्स आहे. एक बार पुस्तक वाचलं काय नाही वाचलं तरी नाही समजलं काही तरी वाचत त्या गेले, ट्राय अगेन अगेन अगेन, पुन्हा पुन्हा.
नाही. पुन्हा.
पुन्हा पुन्हा.
अगेन अगेन माय व्हिडिओ काढा नेत नाही थोडासा
काय म्हटलं मी खोटं
हा
मला येत नाही.
नाही सांगा तुले, लय अभ्यास घेतला माझ्या जिंदगीत.
हा.
काय सोपं नव्हतं मी. काय म्हटलं, सोपं नव्हतं.
हम्म.
बाबा ही मास्तर लोक होती, अंदाज आहे काय सांगा पूर्ण का तुले?
नाही ना.
सांगा ना.
आईच.
पण त्याच्यातून मी असं निघ माहिती आहे, रवे yok रवे हा डिसेंबरचा
हम्म. हा.
डिसेंबर
डिसेंबरचा रवे आहे मी.
हम्म.
अरे कंपनीत गेलो साहेब, आम्ही काम करायला काम केलं. अरे ठीक आहे, हो अमरावतीला गेलो ना मस्त.
औरंगाबाद अमरावतीला. हा
हो तिघ जण दत्ता एक काय रोज आम्हाला साठ रुपये रोज होता.
हा
बरं ठीक आहे म्हटलं. आणि तिघ तेव्हा वीस रुपये बाजू वीस रुपये त्याचे वीस रुपये. मग तिघ साठ रुपये तीन दिवस जेवण जेवते काय पारे पुढे खाल्ले पाण्यात चाय नाही.
हम्म. नाही.
अशी लोक आहे काही तिघ तर पैसे नाही दिले.
हा
सांगा.
आणि शेवटी बाबा मग राजी माय मेली,
हा
हम्म.
घरात आलो.
हा
हम्म.
असे लोक जर भेटले तर करतं काय, भाकरी कपूर फुल द्या पण
मेला रे.
हम्म.
भाजीच नाही करतं काय.
भेटलो. हा
म्हणून सर मी कसं लय भारी होय, म्हणजे कसं लोकांसंग मी बोलत नसतो एवढं,
नाही, बरोबर.
हम्म.
कारण माझ्या अलग दिमाग आहे.
हम्म.
अरे विलीन ते.
हम्म.
नाही ना रे
येस.
करशी साईड करला सोपं काम आहे का?
अगेन अँड अगेन.
अगेन अगेन.
सायंटिक आहे ना हो, नाही काय?
अरे अगेन नाही, पुन्हा पुन्हा.
पुन्हा पुन्हा.
मराठी.
देख रे इंग्लिश सब समजते आपले.
मराठी.
सोपं
आपको सब समझ में आता है.
न्याराजे सांगायला नाही बरं तुम्हाला, लस कठीण कामं केले.
सांग ना आप्पा.
डोबळा वायो का नाही तर बैल हपके. भक्ता पाटलानं मले वावर दिलतो नागराले गवई अकरा एकर
हं.
गवाई, हा हा.
वावर दे, अकरा एकर आहे, अकरा एकर वावर आहे.
क्वालिटी.
हाँ.
गवई दिली मोजून मोजून अकरा एकर म्हणजे अकरा झाली पाहिजे म्हणे. मी ठीक आहे.
हं.
मी सातच घेतली ना, लय भारी होतो ना मी.
हं. हं.
बैल उत्तमरावचे टिपरीच्या पांढरे बैल खतरनाक सायंटेक
हम्म.
हं.
उत्तम राव शेट्टी.
उत्तमराव रिटे.
रिटे रिटे रिटे.
हं.
ते बैल असे होते सांगायला नाही पुरत. रात्री चार वाजता जाऊ, पण फक्त मला माहिती आहे जेवतो आम्ही. मग एवढं नंबर होतो गोंडे एक शिकायला.
सकाळीच आहे ना पहिले डवरे बाबू.
सकाळी चार वाजता जाऊन नऊले घरी,
चार वाजता रात्रीचे.
हं.
नऊच्या अंदर घरी बैल.
हे जे बैल म्हणजे डोक्यात आठवा म्हणजे ना एवढे
हा.
याक नाही.
बैल डोक्यात आठवा.
बैलाला सांगतो भाऊ फक्त माझी इमानदारी राखतो.
हं.
त्या माझ्या सांगतो इमानदारी राखतो, कसं मालकाच्या पेक्षा.